आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
संगमनेर तालुक्यातील निमोण येथील हरिभाऊ सांगळे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित निमोणच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाच्या व संचालक पदाच्या निवडी नुकत्याच जाहीर करण्यात आल्या असून लोकनेते बाळासाहेब थोरात तसेच संस्थेचे आधारस्तंभ सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेचे खजिनदार तसेच हरिभाऊ सांगळे यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे चेअरमन ॲडव्होकेट ज्ञानेश्वर सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या निवडी एकमतानं बिनविरोध करण्यात आल्या आहेत. तर यामध्ये चेअरमनपदी भाऊसाहेब पुजाजी गलांडे यांची तर व्हाईस चेअरमनपदी सोन्यावाडी गावचे भूमिपुत्र, शिवशक्ती उद्योग समाजाचे सर्वेसर्वा, सामाजिक कार्यकर्ते कीर्ती दत्तू जायभाये यांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर संचालक मंडळापदी किसन नाना घुगे, तुकाराम यशवंत कांदळकर, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर हरिभाऊ सांगळे, रामभाऊ कारभारी घुगे, नीलाप्रकाश गडाख, मारुती रामनाथ घुगे, तुकाराम पंढरनाथ सांगळे, तारा शिवशंकर लोंढे, गौतम मोहन तपासे यांची वर्णी लागली आहे. निवड झालेल्या सर्वच संचालक मंडळ, चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचे सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेचे खजिनदार ॲडव्होकेट ज्ञानेश्वर सांगळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिलराव घुगे, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग फड, सोसायटीचे सचिव निलेश सांगळे, तुकाराम सांगळे यांच्यासह सर्व उपस्थित मान्यवरांकडून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
हरिभाऊ सांगळे नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित निमोण या संस्थेच्या 2025 ते 2030 या सालाकरिता संस्थेचे संचालक मंडळातून चेअरमनपदी श्री भाऊसाहेब पाटील गलांडे आणि व्हाईस चेअरमनपदी आमचे मामाश्री कीर्तिशेठ जायभाये यांची बिनविरोधपणे निवड झाल्याबद्दल मी प्रथमतः निमोण परिसराच्या वतीनं आणि सर्व मित्र परिवाराच्या वतीनं भाऊसाहेब पाटील गलांडे आणि आमचे मामाश्री कीर्तिशेठ जायभाये यांचं सर्वांच्या वतीनं त्रिवार हार्दिक अभिनंदन करतो. या भागामध्ये हरिभाऊ सांगळेंनी उभारलेला हा मोठा जनसमुदाय आणि परिसराच्या गोरगरीब जनतेच्या जीवाभावाच्या नात्याशी जुळलेली बँक या परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करत असून संस्थेच्या परिसरामध्ये सोने तारण, आर्थिक इतर व्यवहार, जनतेच्या सर्वसाधारण गरजी, लग्न कार्य, सुखदुःखामध्ये हरिभाऊ सांगळे पतसंस्था नेहमी अग्रक्रमाने उभी असते आणि संस्थेचा कारभार अतिशय चोखपणे ॲडव्होकेट आमचे मार्गदर्शक ज्ञानेश्वर भाऊ सांगळे अतिशय प्रामाणिकपणे वेळात वेळ काढून नित्याचा त्यांचा दिनक्रम या भागामध्ये आल्यानंतर प्रथमतः या संस्थेला भेट देऊन कामकाजाबद्दल माहिती घेणे, गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी सांभाळणे, निवारणे हा ॲडव्होकेट ज्ञानेश्वर भाऊ सांगळे यांचा नेत्याचा असा क्रम असतो. आणि संस्थेचे मॅनेजर निलेश भाऊ सांगळे अतिशय प्रामाणिकपणे या माणसाचं काम या परिसरामध्ये, या भागामध्ये नेत्याचं चालू असतं. त्याचप्रमाणे साबळे साहेब, पिंचू ताई याही त्यांना मोलाचं असं सहकार्य करतात आणि सर्व त्यांचं संचालक मंडळ यांचाही या पुढील कार्यकाळामध्ये गलांडे साहेब आणि जायभाये शेठ यांना सर्व संचालक मंडळाचा नेत्याचा कार्यभार लागेल. यामध्ये आमचे दुसरे परममित्र तुकारामभाऊ पंढरनाथ शेठ सांगळे यांची या संचालक मध्ये निवड झाल्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, निमोण परिसराच्या वतीनं या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळांना कोटी कोटी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय भगवान.